अरे महाराजांनी आपल्याला काय शिकवले? परस्त्री माते समान जाण. हा बरं, ती जर दर्जा देता येत नसेल आपल्याला दुसऱ्याच्या बहिणीला आईला, तर कमीत कमी अनादराने बघू नये. अहो मॅडम, हा घ्या माझ्या सुंदर गुलाबासाठी हा सुंदर गुलाब दहा रुपयाचा घे.
कशाला घेऊ मी?
अगं तुम्हाला लय आवडते, दिवसा झोप नाही, रात्री झोप नाही, काय सांगू, स्वप्न पडायला जागाच राहिली नाही ग, सगळीकडे तोच तोयस.
तुला लाज वाटते का? ओळख नाही पाळख नाही, आला गुलाब घेऊन. आणि कोण आहेस तू?
अगं ओळख कशाला लागते, तू माझी होणारी बायको आहेस, मग ओळख होईल आपली हळूहळू.
काय होणारी बायको?
मग
आ तुला लाज वाटते का बोलायला? तुला मी पहिल्यांदाच इथं बघते. कोण आहे तू मला सांग.
अगं मी पण तुला पहिल्यांदाच पाहिलं तिकडून, डायरेक्ट प्रेमात पडलो तुझ्या. असं वाटलं आता मंदिरात जाऊन लग्न करून घरी घेऊन जावं तुला.
तुझ्या घरी आया बहीण नाही का?
आई आहे, बहीण आहे, पण बहिणीला वहिनी नाही आणि आईला सून नाही, काय करू? चल ना,
मूर्ख कुठला, सरक बाजूला हो, जाऊ दे मला.
गुलाब तरी घेऊन जा.
तायडे, जेवलीस का नाही?
नाही.
नाही? आणि असा चेहरा काऊन पाडलास?
अरे मी घरी येत होते ना, रस्त्यात एक मुलगा भेटला होता.
हा. हा मग?
तो काय पण बोलत होता अरे मला.
तुला काय केलं नाही त्यांनी?
छेड काढली त्याने माझी.
तुझी छेड काढली त्यांनी?
अरे कुठे चालला?
थांब, तलवार आणतो.
अरे इकडे इकडे.
काय झालं?
कशाला पाहिजे तलवार?
बघतो ना त्याकडे जाऊन मी आता.
येडा आहे तू.
त्यांनी तुला छेडला तुम्ही काय शांत बसणार आहे का?
मग त्याला मारून टाकतो तू आता?
ते मी काय बी करीन.
तू येडा बिडा आहे का? जा टाक मारून जा.
चल मला दाखव.
हा बघ इथेच बसलेला आहे.
का रे? हा, का माझ्या बहिणीला छेडतो तू? हा,
कोण आहे तुझी बहीण?
कोण आहे? ए, इकडे समोर समोर ये. का नाही मारला काय? हा, ए हा तो अब्बू.
तुझ्या बहिणीला छेडलं तर तुला राग आला?
हा मग काय अशी तशी वाटली माहिती?
हा, इकडे ये ग, पुढे येतो अशी.
हे सगळं तो
हा हाच होता.
का जाऊन भावाला सांगितलंस ना लगेच?
मग सांगणारच मी.
तुझ्या भावाने काय केलं ते तुला माहित नाही का?
काय केलंय माझ्या भावानी?
ते नाही का सांगितलं? अरे तेव्हा नाही का तोंड उचकलं तुझं?
ए, हात नको, हात नको.
तोंड नाही का उचकलं तेव्हा? हा
त्याला हात लावायचं नाही सांगून देते मी.
थांब ना, तुला सांगतो ना त्याने काय केलंय. इकडे ये का,
हे दगड उचलतो, थांब.
इकडे तायडे.
दादा इकडे.
ओळखलं तिला? बघ ना, ओळखलं की हिला?
कोण आहे?
बहीण आहे माझी.
हा मग
छेड काढत होता मंदिरात गेल्यावर हा.
छम्मक छल्लो छेन छबेली, इसको कहते हैं रास रसेली. पुढचं काय हो मॅडम? अ मॅडम, ओळखलं आहे का?
तुला किती वेळा सांगायचं रे, माझ्या मागे फिरू नको म्हणून.
अहो मॅडम, तुमचा ह्योच डायलॉग ऐकू ऐकून लय कंटाळलो हो मी. किती वेळ सांगायचं, किती वेळ सांगायचं, जा एकदा सांगून काय सांगायचं ते.
तुझं हे तर रोजच झाले.
रोजच? अहो रोजच नाही, आता तुम्हाला मी बायको बनवणार. अयो, काय एक्सप्रेशन दिलेत मॅडम. आहा,
अरे असं वागू नको, मला खूप त्रास होतो त्या गोष्टीचा.
त्रास होतोय भाई. मग तुम्ही मुली असतात कशासाठी? हा, आम्ही छेडण्यासाठी? आ. छे. हो मॅडम, असं नका करू, एवढं महाग लागतोय, जरा तरी तरस खा माझ्यावर. हा, एकदाच टाका हो म्हणून. ए बाई, अगं हो बोल. हा, नाहीतर ते घरी येऊन उचलून घेऊन जाईल बरं का. बोल काहीतरी.
तुझ्या ना मी पाया पडते बाबा, प्लीज करून तू ना माझ्या नादी नको लागू. ये.
नादी लागू नको. अहो मॅडम, किती वेळ ते सांगू तुम्हाला, एकदा हो बोलून टाका, मग आपण दोघं सुखी संसार करू. मग हे असं झंझटच नाही मध्ये रस्त्यात यायची आणि त्याची, नाही का? बरं, तुमचं मी नाव विसरलो. अ, अ, मॅडम, अहो अ, चला ना काय पिक्चरला जाऊ. बाहुबली.
खरं का दादा हे?
त्याचं तोंड बघून तुला कळना होय.
बोल ना आता, तुला लाज वाटते का नाही मला सांग बरं. आज ह्याने तुझ्या बहिणीला छेडलं तर तुला एवढा राग आला, तू त्याच्या बहिणीला रोज छेडतोय, मग त्याने काय करायला पाहिजे? लाज वाटते मला तू भाऊ म्हणायला पण. असे धंदे करत फिरतो बाहेर तू. आई वडिलांना माहीत झालं तर काय बोलतील ते?
अरे आपल्याला सेन्स पाहिजे जगताना. आपण दुसऱ्याच्या बहिणीवर जी नजर टाकतो ना तीच नजर आपल्या बी बहिणीवर पडू शकते कधीतरी. त्याच्यामुळे थोडी काळजी घ्यायची. जशी इज्जत आपल्या घरच्यांना आहे ना तशी दुसऱ्यांच्या घरच्यांना पण असते. अरे महाराजांनी आपल्याला काय शिकवले? परस्त्री माते समान जाण. हा बरं, ती जर दर्जा देता येत नसेल आपल्याला दुसऱ्याच्या बहिणीला आईला, तर कमीत कमी अनादराने बघू नये. बस, दुसऱ्याच्या बहिणी आदराने फिरू शकल्या तर आपलीही बहीण त्यांच्यात आदराने फिरू शकेल. अजून काय पाहिजे? आणि ताई, मी काय तुला जाणून बुजून छेडलं नाही. याला शिकवण भेटावी ना त्यासाठीच छेडलं होतं. तरी पण माझा काही राग आला असेल ना तर मी मनापासून माफी मागतो. खरंच मला माफ कर.
बघ, माफी मागतोय तो माझी, त्याची चूक नसताना पण ते फक्त तुझ्यामुळं. त्याच्या बहिणीला तू छेडतो, त्याला किती त्रास झाला, आणि तुझ्या बहिणीला त्याने छेडलं तर तू घरून तलवार घेऊन आला होता, इथे येऊन दगड उचलतोय त्याला मारण्यासाठी. त्याने काय करायला पाहिजे रे?
बोल ना आता.
सॉरी भाऊ, खरंच मला चुकलं. यानंतर मी अशी कधीच चूक नाही करणार. सॉरी ताई, मला माफ करा.
असू दे, त्याला जी शिकवण द्यायची होती ती त्याला भेटली. जा त्याला घेऊन घरी.